जा आता मी जातो आता.
हो जातो.
हं. भरवलं मित्र, सुमित्रा चालली आता आहे बघा जेवायसाठी. हो बाबू लावतो बाबू, चाललो आता मी. हे डब्बा घेतला आता जातो आता मी. चाललो मी वावराकडं. बघा तिकडे सुमित्रा जात आहे. थंडगार हवा, निंबाची सावली.
काय अ?
कधी वाचव स्वयंपाक
करत आता आता वरण मांडलं, भात मांड हम्म.
हां
वरण मांडलं, आता पोळ्या बनवत आहो, कांद्याची चटणी करतो.
चालू आहे स्वयंपाक मित्रांनो सकाळचा सुमित्राचा. बघा आता सुमित्राचा ते जेवारी कापाले.
जायचं आहे मला जेवायला करायला.
मी वावरात चाललो, फण उपडाले. दोघं जाणार होतो पण वेळेवर आता मजुरी आली सुमित्राची. सुमित्रा म्हणे मी तिकडे जातो म्हणे, मी जातो आपल्या आपल्या वावरामध्ये. असं आहे. आता सुमित्रा शिदुरी आणणार होती पण ज्वारी खोडायला जाते. खोडायला काका गुळाले हो,
थोडं आलं.
खोडायला जाते ज्वारी. शिदुरी काही आणणं होत नाही. तर वाट आता आता मला आता जेवण जरा आता दोन घास मारले का जातो वावरामध्ये पाणी गिन घेऊन. आता उपाय नाही, मजुरी महत्वाची आहे.
हो आता ज्वारी होते कशी दहा पाहिला आता तसं जेवायले सकाळ आता गाऊन आली मी.
हम्म गेलो होतो भाषेच्या लग्नाला गेलो होतो. व्हिडिओ काही व्हिडिओ काही तसे काढणं झाले नाही, मनच नव्हतं व्हिडिओ काढण्याचं. कारण तर आमच्या नात्यातल्या लोकांना काही व्हिडिओ आवडत नाही ना काढणं, म्हणून व्हिडिओ काही काढले नाही. आपली नुकसान झाली चालते, नात्यातल्या लोकांचं मन नाही दुखावलं पाहिजे.
आता स्वयंपाक करतो पटपटा, जातो आता कांद्याची चटणी बनवतो कच्ची.
हम्म.
आता वेळेवरच चांगलं, त्याले माहित नव्हतं काय आली का नाही आली बा म्हणून. तर आता जातो आता वेळेवर.
आमचा काका आला होता सांगाले.
हो आता वेळेवरच चांगलं तर वेळेवरच जातो आता. नाही इकडं अंदर
बापू लागला बाहेर पोळ्या करायला. सुमित्राला गडबड झाली जायची, वेळेवर मजुरी आली त्यामुळे काकाला वाटलं का सुमित्रा आली का नाही का म्हणजे गावाहून. आत्ता आलता काका. आता सुमित्राला झाली झाली गडबड. आता मध्ये जेवायचं आहे, मध्ये जायचं आहे वावरात पटकन. आता सुमित्रा काही शिदुरी आणत नाही, त्यामुळे आता मी जेवायला बसलो. सुमित्रा चटणी करत आहे. हे बघा
कांदे कापले कच्चे.
दोन तीन कांदे देतो पण चालू करतो मी.
आता कसं आहे गडबड
एवढे नाही चटणी होय, पण एवढ्या जाते का?
तोपर्यंत कांदे खातो मी ना, चालू करतो आपलं जेवण.
आता वेळेवरच चांगलं या म्हणून त्या मामाजी ना आता वेळेवरच सांगल्यावर आता गडबड झाली.
हा.
तर आता पटपन चटणी बनवतो, घेऊन जातो का कच्ची चटणी कांद्याची. वावरात बरी वाट,
कामाचा पसारा आहे ना, कामात
रानामध्ये बरी वाटते कांद्याची चटणी थोडीशी खावाले.
असे मस्त वाटते कांदे,
तिखट टाकलं, तिखट टाकलं, मीठ टाकलं, आता तेल टाकतो.
थोडंसं झालं चटणी.
तर मले होते डब्यावर नाही आले आणि तुमच्या दाजीले होते जेवाले.
हम्म वावरातलं जेवण दाखवलं असतं पण मित्रांनो कसं आहे आता शिदोरी कोण नाही, जातो आता मी एकटा.
जमलं तर आता जातो संध्याकाळी अं, वावरा हे रानामध्ये. संध्याकाळी आता वावर रानात कसे लगेच काम आता पसारा आहे. आता गुरे साफ करायचे आहे, फणं काढायचे आहे, लई काम आहे. आता दाणे होते कसे भाकरी खाले म्हणून आता जेवारी चालली. मांग झालेत कसे दोन कुळं, दोन तीन कुळं. आता पुन्हा साफ आहे.
कामही पाहा लागते ना.
हो, आता हे चटणी बनवली मी ना कांद्याची,
युट्यूबच्या भविष्यात चालतं जमत नाही जुन्यासाठी. युट्यूबची काय येते कमाई दहा बारा रुपये रोजी झाली आता मित्रांनो चटणी.
चटणी झाली. आता दिली तुमच्या दाजीले.
हम्म खातो आता चटणी. आता चटणी बोलवण झालं आता पुरे पैसा खतम.
आता कसं आहे आम्हाला आता
हम्म आता इथं भावाकडून पैसे मागा लागन, शेती व्हावं लागेल यावर्षी. गेल्या वर्षी तसंच झालं, यावर्षी तसंच.
आता आता कसं आहे शेती आम्हाला आता पैसे राहिले नाही फिरू द्या, पण आता कसं तरी इकून इकून करून करा लागल.
तेच तर बँकेचे नऊ हजार द्यायचे आहे, बँकेचे नऊ हजार द्यायचे आहे पुन्हा.
आता कसं तरी करा लागते इकडून तिकडून. आता रानात रानातही आम्हाला आता लईसा आता हे आहे,
आता उपाय नाही.
रानात आता पैसा लावल्याशिवाय रानातलं काही माल काही निघत नाही.
भावानं हाक मारता का? भावानं साठ हजार काढले होते बँकेचे, त्यातले म्हणजे नऊ हजार दिले होते.
आ!
त्याचे नाही खंडले बँकेत, मोह नाही खंडलं.
वाजले किती वाजले किती वाजले पाय बरं?
झालं बँकेत उगाच आता.
बाहेर चालले चाल आता मी चटणी पोळ्या घेतो.
गेल्या वर्षी खूप त्रास दिला जीव आले पैसा नसल्यामुळे. यावर्षी तेच कंडिशन, वेळ पंप भेटले लोकांचं. यावर्षी पुन्हा भीक मागायची पाळी आहे. द्या पंप द्या पंप. आता जीवन जगणं म्हणजे जगणं जगा लागते, दिवस काढा लागते.
आता कसं आहे वेळेवरच खा.
नाही तसं यावर्षी बकरी आहे मग आहे म्हणा, बकरी खपलं तर काही कोणी मागायचं काही काही पाडी येत नाही. वेळ खपलं पाहिजे बकरं आपलं. पण बकरी कसं आहे, दहा बारा हजार असलं तर चार पाच हजार मागते, माग न घेत नाही लोक. आता मागे एक आमचं बकरू अकरा बारा हजारचा होतं बकरू, साडे दहा हजार घेतलं गावात. म्हणजे एक भाग हे लोक आहेत का.
तेल कमी झालं चटणीले.
हम्म.
आता खूपच रा रानात वेळेवर जायचं म्हणलं का खूपच गडबड, धावपळ धावपळ करा लागते. आता सात वाजता बाया निघते पटकन.
हम्म. मस्त लागते. हा कांद्यासोबत लागते मस्त, अशीच लागते.
मी सुद्धा डब्बा घालत आहो. हे कांदे चटणी टाकली, आता ह्या पोळ्या टाकता.
आमच्या गावाकडची फेमस चटणी आहे कांद्याची. वावरात शिदुरी न्यासाठी एक पुन्हा वेगळी चटणी असते पुन्हा,
तर झाली चटणी.
मस्त बनली, चांगली बनली.
खावा लागते तेवढी, झाकून ठेवा मग.
हम्म. बापूजी दादा आहे आता.
हो आता बापूले जायचं आहे, आता दाजीले जायचं आहे, आता मले जायचं आहे. कुलूप गुलूप लावून बरोबर ठेवून जायचो. आता तर मी चालली आता, बाया हाका मारत आहे.
हम्म. हम्म.
तर आता रानात जायले सोबतीने आता बोलवत आहे, आता चालली. पोळी आता घरीच राहायचं आहे म्हणून मी झोपूनच राहिली, काही उठली नव्हती. आता गडबड गडबड केलं.
बापू इकडून दादा येईल का?
तर गुंड घे झाकून ठेवा, मी चालली पाय.
असं का? तो झालं जा आता, मी जातो आता.
हो
भरलं मित्र ना, सुमित्रा चालली आता आहे बघा जेवायसाठी.
तिथं दरवाजा लावून ठेवा तो.
हो बाबू लावतो बाबू, चाललो आता मी. बघा मित्रांनो आता हे डब्बा घेतला, आता जातो आता मी.
चाललो मी वावराकडं. आणि बघा तिकडे सुमित्रा जात आहे काकाच्या वावरात. बाया गेल्या कारण तर सुमित्राला थोडासा वेळ झाला. उशिरा सांगितलं होतं सुमित्राले, त्यांनाही माहीत नव्हतं का सुमित्रा आली नाही आली. आता वेळेवर दिसली सुमित्रा, चाल म्हणे ये म्हणे पटकन पोळ्या करून. आता पोळ्या मोळ्या केल्या, चालली आता सुमित्रा. आणि मी चाललो आता वावराकडं. हे बघा हातात डब्बा आहे, चिमोटा वावरामध्येच आहे. गणेशनं आमच्या भावानं चिमोटा वावरात ठेवला म्हणे. चिमोटा घेतो फणं काढतो. हे बघा लोकांचे असे वखरण होऊ नये, पाहून घ्या असे लोकांचे वखरण होऊ नये. आमचं अजून काहीच नाही, फणही नाही निघले आमचे. ते आपलं यूट्यूबचे काम सांभाळायला लागते, त्यामुळे आता वेळ भेटत नाही. रोजदार सांगा तर कुठले पैसे द्यावा रोजदाराले, नाही जमत. कसं तरी आता स्वतःच करत जायचं. मस्त थंडगार हवा, निंबाची सावली, तिथे पाणी ठेवलं येतं, चिमोटा आणला. आता मस्तपैकी हे फणं काढतो मित्रांनो. हे हे बघ दिसते फणं, दिसते हे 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 फणं तुरीचे फणं धसकट उपलून टाकतो आता दिवसभर. आता आता मित्रांनो हे फणं हे अशा प्रकारे चिमुट्याने काढतो म्हटलं पण जमलं नाही. चिमुट्याने फणं तुटू तुटू जाते, वाढले ना. हे बघा असेच निघत आहे आता फणं हातानं. हे बघा निघले निघले का. हे बघा असं टाकून द्यायचं आता. हे असं असं हे बघा हातानं निघून राहिले. काले मग झंझट. अशा प्रकारे आता काढतो आता फणं.